नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Credit Card Scheme, मोदी सरकार देत आहे क्रेडिट कार्ड, मर्यादा 5 लाख रुपये, या लोकांसाठी ही आनंदाची बातमी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने मोदी सरकार क्रेडिट कार्डवर 5 लाख रुपये या ठिकाणी देत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Credit Card Scheme, मोदी सरकार देत आहे क्रेडिट कार्ड, मर्यादा 5 लाख रुपये, या लोकांसाठी ही आनंदाची बातमी. बघा, केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना म्हणजे MSME या प्रोत्साहन देण्यासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या आहेत. यापैकी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे MSME साठी क्रेडिट कार्ड सुविधा. ही योजना लघु आणि मध्यम उद्योजकांना त्यांच्या व्यवसायांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक पाठबळ प्रदान करते. या क्रेडिट कार्डची मर्यादा तब्बल 5 लाख रुपये आहे, ज्यामुळे उद्योजकांना व्यवसाय वाढवण्यासाठी मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना उद्यम पोर्टलवर नोंदणीकृत सूक्ष्म उद्योजकांसाठी 5 लाख रुपये मर्यादेच्या क्रेडिट कार्डची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पहिल्या वर्षात 10 लाख क्रेडिट कार्ड वितरित करण्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना MSME क्षेत्राला सशक्त करण्यासाठी आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की या योजनेचा मुख्य उद्देश लघु उद्योजकांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या व्यवसायाला बळ देणे हा आहे. बघा, SME credit कार्डची वैशिष्ट्ये. SME credit card उद्योजकांना रोजच्या व्यवसायाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवते. यामध्ये उपकरणे खरेदी, मालाची खरेदी आणि इतर व्यावसायिक खर्चांचा समावेश आहे. हे क्रेडिट कार्ड खर्चावर लक्ष ठेवण्यास आणि त्याचे नियमन करण्यास मदत करतात. यामुळे उद्योजकांना त्यांच्या आर्थिक व्यवहाराचे व्यवस्थापन करणे सोपे होते. या कार्डाद्वारे उद्योजकांना त्यांच्या व्यवसायाच्या वाढीसाठी आवश्यक असलेली लवचिकता मिळते. बघा, रिवॉर्ड्स आणि सुविधांचा लाभ. SME credit card अनेक आकर्षक सुविधांसह येतात. यामध्ये रिवॉर्ड पॉइंट्स, कॅशबॅक आणि इतर ऑफरचा समावेश आहे. काही कार्डावर टर्म लोन आणि रिपेमेंटवर सवलती मिळतात. याशिवाय या कार्डाचा जबाबदारीने वापर केल्यास उद्योजकांना मजबूत क्रेडिट हिस्ट्री तयार करण्यास मदत होते. विशेष म्हणजे काही क्रेडिट कार्ड 45 ते 50 दिवसाचा व्याजमुक्त कालावधी देतात, ज्यामुळे व्यवसायांना अल्पकालीन भांडवलाची गरज भागवता येते.
याशिवाय स्पर्धात्मक व्याजदरांवर EMI सुविधाही उपलब्ध आहे, ज्यामुळे आर्थिक नियोजन अधिक सुलभ होते. बघा, एकूणच कोणत्या बँका देतात ही सुविधा? भारतातील अनेक नामांकित बँका म्हणजे MSMEसाठी खास डिझाईन केलेली क्रेडिट कार्ड्स प्रदान करतात. यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI, HDFC bank, Axis bank, Kotak Mahindra bank, standard chartered bank आणि इंडसइंड बँक यांचा समावेश आहे. या बँका उद्योजकांच्या गरजेनुसार विविध प्रकारची क्रेडिट कार्ड्स आणि त्यांच्याशी संबंधित सुविधा देतात. उद्योजकांनी आपल्या व्यवसायाच्या गरजानुसार योग्य कार्ड निवडणे आवश्यक आहे. बघा, MSMEसाठी का आहे ही योजना महत्त्वाची? आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेत MSME क्षेत्राचा मोठा वाटा आहे. हे क्षेत्र लाखो लोकांना रोजगार देते आणि देशाच्या GDPमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देते. आणि अशाच परिस्थितीत या क्षेत्राला आर्थिक पाठबळ देण्यासाठी क्रेडिट कार्ड योजना अत्यंत उपयुक्त ठरेल. ही योजना लघु उद्योजकांना आर्थिक स्वातंत्र्य आणि व्यवसाय वाढवण्याची संधी देईल. याशिवाय व्याजमुक्त कालावधी आणि EMI सुविधेमुळे उद्योजकांना त्यांच्या खर्चाचे नियोजन करणे सोपे होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी Credit Card Scheme आहे, मोदी सरकार कशा पद्धतीने क्रेडिट कार्ड मर्यादा 5 लाख रुपये देत आहे व आपल्या लोकांसाठी ही आनंदाची बातमी काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.